कसे आहात सगळे? सगळ्यांना माझा मनापासून नमस्कार आणि क्रांतिकारी कडक असा जय भीम. मी आर्यन कदम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या माझ्या नव्या ब्लॉगमध्ये. आणि मी आलो आहे गावी, तुम्हाला तर माहितीच आहे, कॉम्पिटिशनसाठी आपण गावी आलो होतो. आणि आता आलो आहे मी माझ्या मामाच्या गावी प्रभानवल्लीमध्ये. आणि खूप वर्ष झाले आपण Cricket खेळलो नव्हतो, तर मी आलो आहे मुलांसोबत Cricket खेळायला. आणि इथे खूप दिवसानंतर आपल्याला सागरबाई भेटला आहे. कालच याची आठवण काढली होती आपण. <laughs> परसवाच्या बाहेर मारलेला बॉल असा आहे. आणि तिकडे आपल्या विरुद्ध टीम खेळत आहेत, सुबोधाची टीम आहे. सुबोधदा हा कुठे? हा. आणि त्या टीममध्ये आपला सम्राट आहे, सूरज आहे, सुबोधदा आहे, विनीत आहे आणि तो आपला भाव आहे छोटावाला, त्याचं नाव नाही मला माहीत. हा बघा. आणि आपल्या टीममध्ये सम्यक जो आजच गाडी चालवायला शिकलाय, आणि आयुष आहे, सागरदादा आहे आणि मी आहे. तर आजचा ब्लॉग पण एन्जॉय करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या इंस्टाग्राम आयडीला फॉलो करा. आपली इंस्टाग्राम ID आहे Ary_ratnagirikar, जे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. तर आपण आता Cricket एन्जॉय करूया. आणि आपला बॉलर बघतोय. ओ, ह्याला IPL मध्ये भरतीच करूया आता. आता बघा, मलिंगाचा भाव दिसतो हा, आणि वाईट टाकले, वाईट.
मला येत नाही करता वरून.
आणि आता ओव्हर करायला आले आहेत समोरच्या टीमचे कप्तान सुबोध राजापकर. बॉल घासतायत. अरे बापरे, ले भाय, कधी खेळलास रे तू? वाईड. आणि मला खेळायला तर मिळालंच नाही, बॅटिंग तर मिळालीच नाही मला. तुम्ही चालले ओव्हर करायला.
बिचाराची उदास झालेली आहे.
उदास कसली झाली? उदास तर आम्ही करणार आहे तुमची. ए मी टाकतो, नंतर तू टाक. तर मला बॅटिंग नाही मिळाली, बॉलिंग तरी करतोच मी आता, बघूया. बोल काहीतरी बोल.
कसला वाईट? वाईट कसला? आणि मी गेलेलो फिल्डिंग करायला, म्हणजे बॉलिंग करायला गेलो आणि हे बघा काय झालं. हा आमच्याकडे गावी काय स्टंप वगैरे नसतात. आमच्याकडे गावी म्हणजे चिरा म्हणजे आमचा स्टंप असतो. इथे पाय सटकला आणि लागले. आणि पहिली मॅच जिंकले लोक. हे लोक म्हणजे आम्ही लोक पहिली मॅच जिंकलेलो, पण आता बोललो यांची कमजोर टीम आहे, जरा आपल्या इनाने जरा वाढेल. पहिली मॅच आम्ही देवाला देतो कधी पण. पहिली मॅच आमच्या कोकणात आम्ही देवाला देतो. तर आता आम्ही नारळ, लिंबू, सगळ्याचा मिरची बिरची सगळा इंतजाम केलेला आहे. तर ही मॅच आम्हाला जिंकायची आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
आम्हाला म्हणजे आता मी या दुसऱ्या टीम चेंज केली. मी आता हार्दिक पांड्या झालो आहे. गुजरात सोडले, आता मी मुंबईमध्ये आलो. आता बघूया काय चाललंय. आता मुंबईला पण हरवतं का बघूया. आता <laughs> मुंबईला पण आम्ही हरवून टाकणार आहे. बेकार आता मला काय वाटत नाही, पण लागलंय बेकार. आता बघू. तर फिल्डिंग करताना आपली वाट लागली. आता रिटर्न बघूया काय होतंय. मी फुल गॉगल बिगल घालून बाय, मैं झुकेगा नाही साला. ये बघू आता मग फिल्डिंग करतोय. वाईड. आता बघू ही तरी मॅच जिंकतोय, ही मॅच तरी जिंकतोय का बघू रे आपण. ठीक आहे, पुन्हा एकदा वाईट टाकलेलं आहे. काय चाललंय आमच्या प्लेअरचं काय माहित नाही. आता चाललोय मी क्रिकेट खेळायला. खूप वेळ झाला, बॅटिंगची आतुरता होती मला. बॉल भेटेल तर ठीक, नाहीतर मग किती करायचे? अरे चिडले आहे लोक. 32 एवढे. थांब थांब थांब, रिंग काढू दे. हे काय मारणार पण नाही मी.
व्हाईट बॉल असतो पहिलाच बॉल.
वाईटचा इशारा. खूप दिवसांनी मी खेळत आहे, त्याच्यामुळे मला अजून काय अंदाज नाही आहे. पण आपला बॉलर पण खूप हागरे आहे, त्याला बॉलिंग पण करता येत नाही आहे. सम्राट जाधवचं नाव आहे, त्याची ID मी मेन्शन करतो खाली. ठीक आहे, त्याला तुम्ही मेसेज करा आणि बोला तुला बॉलिंग करता ना, क्रिकेट खेळू नको.
काय असतो.
सागर पळतोय.
नाही पकडत, चल चल चल.
पुन्हा एकदा चौकार. जडेजा बनतो आता मी. इच्छा होती जिंकण्याची, पण माझा गेला विकेट. रनआउट केले सागरने, मला रनआउट केले, त्याला बघून घेईन मी. तिकडे कशाला मारतोय, जा तू सांग आता. आणि पुन्हा एकदा हार पत्करलेले आमच्या टीमने. थोबडे बघा त्यांचे, हसी दिसते यांच्या हसीच्या मागे दुःख आहे. चला तुम्ही आतमध्ये टीम रूममध्ये चला, तुम्हाला दाखव दादा. मीटिंग घेऊया आपण 8 वाजता, सगळ्यांनी हजर राहा. बॅटिंग का नाही केलं ते सांगा मला. तर मी एन्जॉय केलं गावी येऊन Cricket आणि आता आम्ही चाललोय सर्व नदीवरती अंघोळ करायला. ठीक आहे, आमचं झालं Cricket खेळून, 2 मॅच, एक मॅच जिंकलं, एक मॅच हरलेलो. आणि आता आम्ही आलो नदीवरती आंघोळ करायला. हे बघा,
ही पूर्ण नदी आहे,
ती छत्रपती शिवाजी महाराज.
ओपन आहे, हा चालू आहे.
थोडासा पोहतो आम्ही.
हा फोन हा.
इथं फेक कॅच पकडीन मी.
खोल आहे पाणी.
आम्हाला पोहता येत नाही, आम्ही पाहिले आहे.
आनंदा पाणी खोल आहे.
नाही एवढं आहे.
पकड मला.
आणि पाणी बघा एवढं इथे.
ए लल्लू ये ना.
पकडा मला.
केवढं पाणी?
एवढे.
ओके.
नाही हो, इथं एवढंच आहे. जास्त पाणी दे ना.
पडलास तर काय नाही.
ए, हात सोड.
थांब, थांब. एक मिनिट, एक मिनिट, मला सोडू दे.
पाय टाच कर ना. सरळ ठेव पाय.
पडलास?
पाय सरळ ठेव.
गेलास चालू? ये टाकू खाली सम्यक, टाकू. तर आत्ता झाली आमची अंघोळी. फुल Cricket खेळलेलो, नदीवरती गेलो, आंघोळ झाली आणि आत्ता आम्ही निघालोय तिवऱ्यामध्ये. तिथं माझ्या मावशीच्या मुली आहेत, त्यांना आणायला जायचंय. नाही गेलो तर भडकतील आपल्यावरती. तर आजचा व्लॉग आणि सम्राट काय दाखवते रिटर्न घाबरला. तर आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा कमेंटमध्ये आणि एन्जॉय करा.
हे विमा संपला
आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, मी तुम्हाला भेटेन नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत हॅपी राहा. Tata, bye bye.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.